नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्जमुक्ती योजनेची रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाली नाही तर अजित पवार यांची कबुली. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या पात्र कर्ज खात्यांवर बँक स्तरावरील तांत्रिक अडचणींमुळे लाभ जमा झालेला नाही. तसेच ज्या शेतकऱ्यांना बँकेच्या चुकीच्या माहितीमुळे कमी रक्कम प्राप्त झाली होती अशी कबुली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिली आहे. तर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या पात्र कर्ज खात्यांवर रक्कम जमा झाली नसल्याची टीका विरोधी पक्षाने वारंवार केली आहे, ज्याचे पडसाद विधानसभेतही उमटले होते. अखेर राज्य सरकारने हे मान्य केले आहे. तर पात्र कर्ज खात्यांवर बँक स्तरावरील लाभ जमा झालेला नसल्याचे मान्य केले आहे. राज्यातील शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नासंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळण्यातील अडथळे सप्टेंबर अखेरपर्यंत दूर करण्यात येणार आहे. तर केंद्रीय पणन सहकार कृषी मंत्र्याची भेट घेऊन राज्यातील शेतकऱ्यांच्या मागण्या आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातील असे आश्वासनही यावेळी देण्यात आले. यावर्षी खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतपिकांच्या व शेतजमिनींच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येत आहे. एकही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे असेही अजित पवार यांनी सांगितले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.